इंद्रभवानीच्या मूर्तीला वज्रलेप देऊन मंत्रोच्चारात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. प्रारंभी 9 कुमारिकांची पाद्यपूजा केली. प्राणप्रतिष्ठापनेनंतर वाद्यांच्या गजरात पालखी मिरवणूक काढले. दिवसभरातील धार्मिक कार्यक्रमानंतर 2000 भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. रविवार पेठेत जोशी गल्लीतील जय जयकारात इंद्रभवानी मंदिर ट्रस्टच्या वतीनं पुनर्प्रतिष्ठापना सोहळा आयोजित करण्यात आला होता. सकाळी 9 वाजता 9 कुमारिकांची पाद्यपूजा करून 2.5 फुटी देवीच्या मूर्तीला सर्वप्रथम आरशात तिचा चेहरा दाखवण्यात आला. त्यानंतर त्या कुमारिकांना दाखवला गेला आणि सर्वांना दर्शनासाठी खुलं केलं गेलं. यानंतर 151 सुवासिनींनी डोक्यावर कलश घेऊन नगर प्रदक्षिणा काढली. या कलशातील अभिषेक देवीच्या मूर्तीला करण्यात आला. मंत्रोच्चारात मिरवणुकीनंतर 3 दाम्पत्याच्या हस्ते होम हवन झालं. त्याबरोबरच महिलांनी आरती गायली. त्यानंतर आराधी महिलांनी 5 देवींची गाणी सादर केली. त्यानंतर काही कुटुंब प्रमुखांनी नैवेद्य दाखवून संकल्प केला. तासभर हा अभिषेक सोहळा चालला. यानंतर पालखी मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत छबीनाही होता. कन्ना चौक मार्गे ढोल ताशा आणि संभाळाच्या निनादात मिरवणूक निघाली. भोलाबाई चौक जोशी गल्लीतून पालखी मिरवणूक पुन्हा मंदिरात आली. या पालखीतील आणि छबिन्यातील उत्सव मूर्ती साऱ्यांचं लक्ष वेधून घेणारी होती. या मिरवणुकीत जवळपास 20 भक्तांनी सहभाग दर्शवला. दुपारी 1 वाजता या मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, मनीष काळजे, लक्ष्मण गायकवाड, नागनाथ गायकवाड, सुभाष गायकवाड, इंद्रजित गायकवाड, ब्रह्मदेव गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे विशाल गायकवाड, प्रकाश गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, विनोद गायकवाड, रविराज गायकवाड, भाऊकांत गायकवाड, प्रशांत गायकवाड, श्रीकृष्ण गायकवाड, मारुती गायकवाड यांची उपस्थिती होती. Shri Markandeya butterfly garden Montessori.
English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.